Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
महायुतीचे उमेदवार अर्चनाताई पाटील त्यांचे चिरंजीव मल्हारदादा पाटील इथं दर्गेवर भेट देण्यासाठी आलेले आहेत. तसेच आमचे शिंदे सेनेचे नेते दत्तांना साळुंके, तसेच माझे जीवाभावाचे खास मित्र नवनाथ अप्पा जगताप, तसेच लटके सर आणि इथं जमलेले सर्व मतदार बंधन आणि सगळे कार्यकर्ते. तर आता मला एकच बोलायचं आहे इथं. सगळ्यात पहिल्यांदा आमदाराचा फंड असो, खासदाराचा फंड असो, 10 लाख असेल, 5 लाख असेल, तर माणसाची चप्पलची जोड एक तर नाही, 10 जोड तुटत्यात तरी मिळत नाही. पण ह्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री, त्या टायमाला ते इथले आमदार नव्हते, त्यांनी तानाजी सावंत साहेबांनी तर 40 लाख रुपये पदर खर्चाने खाजा बदरुद्दीन दर्ग्याचा सभामंडप बनवून दिलेला आहे. तर राहिला विषय जुने खासदाराचा, काही केलेलं नाही 5 वर्षात दर्ग्यावर. आणि आजच्या पालकमंत्रीच्या निधीमधून तानाजी सावंत साहेबांनी खाजा बदरुद्दीन दर्ग्यासाठी रस्ते, बगीचा आणि सगळे काम करण्यासाठी 10 कोटी रुपये निधी इथं दिलेली. तर ह्या कार्यामुळं आणि ह्या विकासामुळं खाजा बदरुद्दीन दर्ग्याच्या परिसरामध्ये मी तुम्हाला दादा शब्द देतो, परंडा की परंडा शहरामध्ये लीड दिल्याशिवाय राहणार नाही, हे शब्द देतो. आणि कुणी म्हणत असेल की आम्ही लीड घेऊ, परंडा मायनस झालं तर खाजा बदरुद्दीनच्या दर्ग्यात उभा राहून बोलतो की राजकारण सोडून देणार कधी परंडा शहरामध्ये दादाला लीड नाही. हे शब्द देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना, जय राष्ट्रवादी, जय भाजप.